ज्यावेळेला एखादा मनुष्य परमार्थाला लागतो, परमार्थामध्ये प्रवेश केला की तो सगळ्या जगाची लाज सोडून विभोर होऊन त्याच्या भगवंताचं चिंतन करतो, तेव्हा लोक त्याला हसत असतात. म्हणून हसणाऱ्या लोकांकडे लक्ष देऊ नये आणि आपण आपला परमार्थ करत त्या ठिकाणी राहावं Maharaj. म्हणून त्या ठिकाणी हा तुका म्हणे आता ऐका वचन, त्यजोनिया जन भक्ती करा. तुम्ही चांगलं वागले तरी लोक त्या ठिकाणी चांगलं वागू द्यायचे नाही. लहानपणी आम्हाला एक धडा होता. हा दोघं त्या ठिकाणी बापलेक चालले होते. पोरग जरा तरुण होतं आणि बाप जरा थोडा होता बऱ्याच वयाचा आणि गाढव घेऊन चालले होते बरोबर. आता ते पोरग गाढवावर बसलं आणि बाप पायी चालायला लागला. लोक म्हणले अरे पोराला लाज वाटायला पाहिजे, गाढवावर त्या ठिकाणी बसलं आणि बाप चालायला लागला. आता पोरग खाली उतरलं आणि बाप बसला, परत चालायला लागले. परत लोक म्हणाले बघा आता बापाला काय अक्कल आहे का, तर पोरग पायी चालतंय आणि बाप गाढवावर बसला. मग दोघंही गाढवावर बसले. मग म्हणले परत परत लोक भेटले, म्हणे काय याला अक्कल आहे का, म्हणे काय झालं, अरे गाढवाचा काय जीव आहे का नाही, म्हणजे दोघंही गाढवावर बसले. मग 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 म्हणले जाऊ द्या बसायचंच नाही, दोघं मोकळे चालायला, गाढव मोकळं आणि दोघंही मोकळे चाल. लोक म्हणले बघा येडे आहे का, एवढं गाढव असून एखाद्याने बसायचं ना वरती, तिकडून नाही चालून द्या. त्याने असा विचार केला म्हणे कसंच चालू देत नाही ना. मग गाढव पकडलं आणि चारही पाय बांधले मला, त्या चार पायाच्या मधून बांबू घातला, पोरांनी पुढे धरलं आणि बापाने मागे धरलं. लोक तिकडून म्हणाले बघा येडे गाढव खांद्यावर घेऊन चालले, दिलं गाढव नदीत फेकून आणि गेले पाय पाय निघून. चला असं आहे, लोक असे आहेत Maharaj कसंच जगू देत नाही. तुम्ही चांगलं वागा तरी तुमच्यावर आक्षेप, तुम्ही वाईट वागा तरी तुमच्यावर आक्षेप, तुम्ही कसंही जगा जगू देत नाही. म्हणून तुका म्हणे आता ऐका वचन आणि त्यजुनिया जनभक्ती करा. लोक हसतात, लोक असे त्या ठिकाणी करणार आहेत. म्हणून भगवंताला स्मरून त्या ठिकाणी सगळे कामं केले की आपोआप होतात.